गजर किर्तनाचा.
त्याने जसे पस्तीस तुकडे करून टाकले, तुम्ही अरे पोलीस ही सैन्य आमचे मावळे, पोलीस सैन्य हे दल बाजूला करा, आमचे मावळे उभ्या चौकात घेऊन सत्तर तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, सत्तर तुकडे करतील. आणि गावातील श्रीमंत लोकांच्या यादीत नंबर नाही लागला तरी चालेल, गावातील श्रीमंत लोकांच्या यादीत नंबर नाही लागला तरी चालेल, पण गावात माणुसकीच्या यादीत पहिला नंबर लागला पाहिजे, पहिला नंबर लागला पाहिजे. त्याकरता प्रयत्न करा. आज माणुसकी राहिली नाही, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आज आपण ऐकली त्या आफताबची, तो पुणेवाला. हा काय घटना आहे महाराज, ही काळीमा फासवणारी घटना आहे. मला असं वाटतं ज्या ज्या वेळेस या अशा घटना घडतात ना, ज्या वेळेस अशी घटना घडता घडता क्षणी त्याने जसे पस्तीस तुकडे करून टाकले, तुम्ही अरे पोलीस ही सैन्य आमचे मावळे, पोलीस सैन्य हे दल बाजूला करा, आमचे मावळे उभ्या चौकात घेऊन सत्तर तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, सत्तर तुकडे करतील. आणि कोपर्डी सारखी हत्याकांड, बरेचसे प्रकरण आपण डोळ्यांनी बघतोय, याचं कारण काय असेल? हा आपण देखील ती लव जिहादचे प्रकरण, काय हरकत आहे महाराज उघड बोलायला, धर्माविषयी बोलायला काय? देव देशन धर्मा पायी प्राण घेतल हाती, शुरामी सरदार आम्हाला काय कुणाची भीती, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली रे प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देव देशन धर्मा पायी. देशासाठी आणि धर्मासाठी आपण लढलं पाहिजे. माणूस होण्याचा प्रयत्न करा. हा मानवी जीवन हे फार विशिष्ट. लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरता दुःख भोगिले हा नरदेह आपल्याला मिळालेला आहे, पुन्हा नाही. धनानी भूम पश्वस्य गोष्टी भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहे चितायाम कर देहे चितायाम परलोक मार्गे कर्मानुगच्छे जीव एका. हा तुमच्या सोबत फक्त तुमचं कर्म येणार आहे, म्हणून चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, भगवंताचं चिंतन करण्याचा प्रयत्न करा. सोबत काही येणार नाही, काही येणार नाही. क्रांती केली जगद्गुरु तुकोबारायांनी, क्रांती केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. एक दोन मिनिटाचं उदाहरण आठवलं म्हणून सांगेल त्यांच्या जीवनातील क्रांती. आणि त्यांनी बाजीप्रभू देशपांडे असेल, तानाजी मालुसरे मालुसरे सारखे मित्र जीवनात कमवलेत. दऱ्याखोऱ्यात जाऊन खऱ्या अर्थाने क्रांती केली या देशाकरता, या मातीकरता. ज्यावेळेस दिलेर खान जावळी आक्रमण करण्याकरता आला होता, पस्तीस हजाराचं सैन्य घेऊन जावळी आक्रमण करण्याकरता आला, रणगाडे घोडे तलवारी घेऊन जावळी आक्रमण करण्याकरता आला, त्यावेळेस जावळीपर्यंत आलात आणि जावळीवरती तिथं खाली गेल्याच्या नंतर वरती मावळ्यांना कळालं दिलेर खान आलाय, आपण तर पाचशे मावळे आहोत, तीनशे तलवारी आहे, काय करायचं? घाबरायचं नाही, चिंता करायची नाही, काळजी करायचं नाही. अडीच वाजता ती मावळे उठलेत आणि खाली आलेत आणि आल्याच्या नंतर एका एका मावळ्यांनी हजारो सैनिक उसासारखी कापून टाकले. दिलेर खानाला जाग आली, दिलेर खानानी पल काढला. अल्ला, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक मावळा एवढा बलवान असेल, साक्षात छत्रपती शिवाजी महाराज किती बलवान असतील, किती बलवान असतील. दुश्मनाच्या सुद्धा मुखातून नाव निघालं, पण त्या जावळीवरती घडू नाही ती घटना घडल्या गेली. एक बत्तीस वर्षाचा राम पेंगेदार मरण पावला. महाराजांना कळालं, महाराज जावळी आली पण राम गेला. महाराजांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायला लागल्यात. छत्रपतींनी सांगितलं, राम पेंगेदारच्या वडिलाला भेटायला चला. पालखी सजवली आणि गेलेत. आणि गेल्याच्या नंतर ऐंशी वर्षाचं म्हातारे तुरु तुरु धावत आलं, मुजरा केला राजांना. राजा, गरिबांच्या घराला कसे पाय लावलत राज, गरिबांच्या घराला कसे पाय लावलेत. त्यावेळेस छत्रपतींनी सांगितलं, घडू नये ती घटना घडल्या गेली, तुमचा एकुलता एक मुलगा या देशाकरता कामी आला. असं म्हटल्याच्या नंतर बापाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायला लागल्यात. बघता बघता छत्रपती रडतायत. त्यावेळेस छत्रपती म्हणतायत, बाबांनी, बाबा देखील छत्रपतींच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा आहे, बाबा रडतायत. म्हाताऱ्यांनी स्वतःचे अश्रू पुसलेत. राजांना सांगितलं, ओ राजा, आमच्या रामासारखी, आमच्या रामासारखी लाखो मुलं मेली तरी चालतील, पण लाखाला पोषणारा छत्रपती शिवाजी महाराज जिवंत राहिला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे. स्वतःच्या प्राणाची आहुती देणारे मावळे त्यांच्या जीवनात त्यांनी कमवले होते. देशाकरता आणि या धर्माकरता या लोकांनी आपला प्राण खर्च केला. ही त्यांच्या जीवनातील क्रांतीच आहे.
गजर किर्तनाचा.